तुम्हाला माहिती आहे का, आठवड्यात असे तीन दिवस आहे ज्या दिवशी महिलांनी केस धुणं टाळावं. पण का, कोणते आहेत ते दिवस आणि यामागील धार्मिक किंवा आध्यात्मिक कारणं काय, याबद्दलच चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आठवड्यातील प्रत्येक दिवसाचं स्वतःचं असं महत्त्व आहे आणि हिंदू धर्मात या सर्व दिवसांबाबत काही नियम दिले आहेत. त्याचंच पालन केल्यानं देवी देवता प्रसन्न राहतात, शिवाय घरात आशीर्वादही राहतो. सर्व सदस्य आनंदी आणि निरोगी राहतात, त्यांना कामात यश मिळतं, समाजात कीर्ती वाढते. मात्र असं एक काम म्हणजे घरातील महिलांचे kes dhune, ज्यासाठी धार्मिक शास्त्रामध्ये मार्गदर्शन करण्यात आलंय. विवाहित महिलांना आठवड्याच्या काही दिवसात केस धुण्यास किंवा डोके धुण्यास मनाई केले. या दिवसात महिलांनी केस धुतल्यास त्याचे परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. शिवाय घरात दारिद्र्य येतं, प्रगतीत अडथळे निर्माण होतात आणि घरात अशांतता आणि कलह वाढतो असं सांगितलं जातं. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, अविवाहित मुलींनी कोणत्या दिवशी केस धुवावेत? तर अविवाहित मुलींनी बुधवारी केस धुणं टाळावं, कारण या दिवशी केस धुतल्यानं आयुष्यात समस्या निर्माण होऊ शकतात. आता विवाहित महिलांनी कोणत्या दिवशी केस धुवू नये? तर विवाहित महिलांनी मंगळवार, गुरुवार आणि शनिवार केस धुणं अशुभ मानलं जातं. जर विवाहित महिलांनी या दिवशी केस धुतले तर ते त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी शुभ मानलं जात नाही. त्यामुळे या तीन दिवशी केस धुणं टाळावं. याचबरोबर एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमेला केस कापू नये किंवा धुवू सुद्धा नये, कारण असं म्हणतात की या दिवशी अनेक जण उपवास करतात आणि या दिवसाच्या सुरुवातीलाच ते स्नान करताना केस धुतात आणि पूजाही करतात. पण या तिन्ही दिवशी केस धुवू नये. उपवासाच्या एक दिवस आधी केस स्वच्छ करावे. पण जर आपल्याला उपवासाच्या दिवशी केस धुवायचेच असतील किंवा आवश्यक असतील तर कच्चं दूध पाण्यात मिसळून केस धुवावेत असा सल्ला दिला जातो. याचबरोबर गुरुवार हा असा दिवस आहे की या दिवशी पुरुष किंवा महिला दोघांनीही केस धुणं टाळावं. गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस आहे. या दिवशी केस धुतल्यानं आपल्याला आर्थिक समस्या उद्भवू शकतात, म्हणूनच या दिवशी केसांना तेल लावू नये किंवा केस धुवू नये. शिवाय शुक्रवार केस धुण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी केस धुतल्यानं माता लक्ष्मी प्रसन्न होते असं म्हणतात. जर तुम्ही या दिवशी केस कापले तर ते तुमच्यासाठी शुभ मानलं जातं. जसं आधी सांगितल्याप्रमाणे आठवड्यातील प्रत्येक दिवसाचं स्वतःचं महत्त्व आहे आणि हिंदू धर्मात या सर्व दिवसांबाबत काही नियम दिलेले आहेत. तर विवाहित महिलांनी मंगळवार, गुरुवार आणि शनिवार केस धुवू नयेत. शिवाय आठवड्यातील या तीन दिवसात केस धुतल्याने घरात नकारात्मकता वाढते असं म्हणतात. आर्थिक संकटही वाढतात आणि कर्ज घेण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. गुरुवारी केस धुतल्याने पतीचं आयुष्यही कमी होऊ शकतं. घरात वाईट नशीब बळकावू लागतं. कष्ट करूनही घरात धनसंपत्ती वाढत नाही आणि यामुळेच मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी केस धुवू नयेत असा सल्ला दिला जातो. भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यामुळे क्रोधित होऊ शकतात असेही म्हणतात.
शिवाय विवाहित महिलांनी शनिवारी kes dhune, यामुळे शनिदेव क्रोधित होऊ शकतात आणि वेदनाही देऊ शकतात असं सांगितलं जातं. मात्र आपापल्या भागात पाळल्या जाणाऱ्या प्रथा पद्धतीनुसारच त्याचं पालनही केलं जाऊ शकतं. शिवाय आठवड्यातील या दिवसाव्यतिरिक्त विवाहित महिलांनी अमावस्या, पौर्णिमा आणि एकादशीला केस धुवू नयेत, यामुळे सुद्धा अशुभ परिणाम मिळतात. मात्र बुधवार ते शुक्रवार हे विवाहित महिलांना केस धुण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानले गेले. मात्र अविवाहित मुलींनी बुधवारी केस धुऊ नये असं सांगितलं जातं. कारण सुरुवातीलाच सांगितलं की अविवाहित मुलीने बुधवारी केस धुणं टाळावं, कारण या दिवशी केस धुतल्यानं आयुष्यात समस्या निर्माण होऊ शकतात. आता केस कोणत्या दिवशी धुवावेत? तर बुधवार ते शुक्रवार हे दिवस विवाहित महिलांसाठी केस धुण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानले जातात. बुधवारी केस धुतल्यानं संपत्ती वाढते, घरामध्ये समृद्धी वाढते. शिवाय महिलांसाठी शुक्रवार हा दिवस केवळ केस धुण्यासाठीच नाही तर सौंदर्याशी संबंधित सर्व कामं जसं की सौंदर्य वस्तू खरेदी करणं आणि स्वतः सर्वोत्तम दिसणं इत्यादींसाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. याचबरोबर शुक्रवार शुक्राला समर्पित आहे. धन, विलास, सौंदर्य, आकर्षण आणि प्रेम यासाठी हा जबाबदार ग्रह मानला गेलाय. त्याचबरोबर शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा आवडता दिवस आहे. जर मुली आणि महिलांनी शुक्रवारी केस धुतले तर त्यांचं सौंदर्य वाढतं आणि त्यामुळे जीवनात धनसमृद्धीही वाढते आणि आपल्या आयुष्यात प्रेमही वाढतं असं सांगितलं गेलंय. तर मंडळी, आज आपण जाणून घेतलंय की आठवड्यातील कोणत्या तीन दिवशी विवाहित महिलांनी किंवा अविवाहित मुलीने केस धुणं टाळावं आणि यामागील धार्मिक कारण, आध्यात्मिक महत्त्व, शिवाय आपल्या परंपरा आणि शास्त्रांमध्ये सांगितलेले हे नियम पाळल्यानं कुटुंबाचं कल्याणच होतं, सुख समृद्धी आणि शांतताही टिकून राहते असं मानलं जातं. आठवड्यात महिलांनी कोणत्या दिवशी केस धुवू नयेत आणि त्याचे परिणाम काय होतात किंवा कोणत्या दिवशी महिलांनी केस धुवावेत आणि त्याचे फायदे काय होतात याबद्दल तुम्हालाही माहिती होती का? कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये केस धुण्यासंबंधित कोणते नियम पाळले जातात याबद्दल शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.